City news, वसा जनसेवेचा.
शहरात व जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून थंडीचा कडाका चांगलाच वाढला असून पहाटेच्या वेळी पारा सरासरीपेक्षा खाली घसरला आहे. या वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी बुलढाणेकर पहाटे मॉर्निंग वॉक करण्याकरिता गर्दी करताना दिसत आहेत. यासह बुलढाणा जिल्ह्यात सकाळी व सायंकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात शेकोट्या पेटलेल्या दिसून येत आहे. तापमानात मोठी घट झाली आहे. या तीव्र गारठ्यामुळे सकाळी कामावर जाणाऱ्या नागरिकांनी स्वेटर, जॅकेट आणि शाल परिधान केल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवस थंडीचा हा जोर असाच कायम राहण्याची शक्यता वर्तवली आहे. आरोग्यासाठी फायदेशीर थंडी, उत्स्फूर्तता आणि ऊर्जा. थंड हवामानामुळे नागरिकांमध्ये एक नवा उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा संचारली आहे. अनेक नागरिक या थंडीचा फायदा घेत मॉर्निंग वॉक, योगा आणि जॉगिंगला प्राधान्य देत आहे, ज्यामुळे आरोग्य चांगले राखण्यास मदत होत आहे. गरम पदार्थांची मागणी वाढली. शहरातील चहा आणि कॉफीच्या टपऱ्यांवर तसेच हॉटेल्समध्ये गरमागरम पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत. थंडीचा आनंद घ्या, मात्र थंडीपासून बचाव करण्यासाठी पुरेसे गरम कपडे वापरा. तसेच लहान मुले आणि वृद्ध व्यक्तींनी विशेष काळजी घ्यावी, असे आरोग्य विभागाने सूचित केले आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.